तर अखेरकार फुटलेला आहे निकीचा ग्रुप. हो मित्रांनो, निकी तांबोळीचा ग्रुप म्हणजे निकी, अरबाज, जान्हवी, वैभव यांचा ग्रुप फुटलेला आहे. जे व्हायचं ते झालेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स मराठीवरील Bigg Boss Marathi season five हा खूप जबरदस्त टी आर पी घेत आहे. त्याच्यामध्ये एक ग्रुप आहे, ए ग्रुप त्याला आपण म्हणतो. त्याच्यामध्ये आहे अरबाज पटेल, निकी तांबोळी, जान्हवी आणि वैभव आणि घनश्याम. तर मित्रांनो, ह्या चौघांची मैत्री खूप चालू होती. चौघं मिळून सगळ्यांवर दादागिरी करत होती. पण अखेरकार या ग्रुपचा अंत आता आलेला आहे, कारण की हा ग्रुप फुटलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की कालच्या टास्कमध्ये वैभवला सांगितलं होतं की तू पॉवर कार्ड यूज करू शकतो. तर वैभव गेला आणि त्याने काय केलं, त्याने घनश्यामला सेव्ह केलं, पण त्याने अभिजितला नॉमिनेशनला टाकलं. तर याच्यावर मित्रांनो झालं काय असं की सगळे जे बाकीचे ए ग्रुपमधले सदस्य आहेत ते नाराज झाले. त्यांना वाटत होतं की अभिजितच्या जागी आर्याला नॉमिनेशनला टाकायला पाहिजे होतं आणि त्याच्यामुळंच निकी आणि जान्हवी आणि अरबाज हे तिघं पण एका साईडला झाले आणि वैभवला एका साईडला टाकलं. तिघं साईडला येऊन गप्पा मारत होते की वैभवनी हे खूप चुकीचं केलं. तर जान्हवी तर उदा मादाच करीत होती, इकडं तिकडं सामान फेकत होती. तिला इतका राग आलता की आर्याला नॉमिनेशनमध्ये टाकलं नाही की तिचा राग कंट्रोलच होत नव्हता. तर मित्रांनो, ह्यो जो ग्रुप होता याच्यामध्ये आता फुटम फाट पडलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहित होतं हे जे चौघ जण आहेत याच्यामध्ये वैभव थोडा बरा बरा होता, त्यामुळे त्यांनी डिसिजन घेतला. त्याला जो वाटला त्याने तो डिसिजन घेतला, पण यांना तो डिसिजन आवडला नाही आणि त्यामुळं हे तिघं आता एक साईडला झालेत आणि वैभव झाला एक साईडला. म्हणजेच निकी ग्रुपमध्ये पडलेली आहे फुटमफाट. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की ही जी फुटमफाट पडलेली आहे ही तात्पुरती पडेल की कंटिन्यू राहील? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. व जर तुम्ही आमचे चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.